30 जानेवारी 1948 रोजी काही फुटांच्या अंतराहून गोळ्या झाडून नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केली. प्रार्थनास्थळी झालेल्या या हल्ल्यामध्ये गांधीजींचा मृत्यू झाला. यावेळी नथुराम गोडसे अवघ्या 38 वर्षाचा होता. परंतु गांधी हे मुसलमानचे अनुयान करत असून पाकिस्तानला त्यांनी झुकतं माप देत आहेत असा आरोप त्यावेळी त्यानं केला. यावेळी नथुराम गोडसे हा RSSचा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य असल्याचं बोललं गेलं. यानंतर महात्मा गांधी यांची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेसोबत आमचा कुठलाही संबंध नाही असं संघानं जाहीर केलं. यानंतर 2 दशकं संघ हे सांगत होतं, परंतु त्यानंतर आता जर बघितलं तर काही काळ उलटला. आता मात्र संघ गोडसेचं उघडपणाने समर्थन करताना दिसतोय. आता जर बघितलं तर उघडपणाने गांधी हत्येची प्रशंसा देखील आता केली जात आहे. मग खरंच नथुराम गोडसे हा संघाचा होता का? RSS आणि नथुराम गोडसे आणि त्यासोबत गांधी हत्या असं काही कनेक्शन आहे का? गांधी हत्येमागं RSS आहे का? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 2-3 वर्षापूर्वी भाजपच्या एका खासदारानं भडक भाषण करत गोडसेचं समर्थन करत त्याला देशभक्त म्हणलं. बहुतांश भारतीयांनी या त्याच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला, परंतु यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपली भूमिका स्पष्ट केली नाही. उलट नथुराम हा आमच्याशी संबंध नव्हता असं त्यांनी कित्येक दशकं पुढं केलं. त्यानंतर त्यांनी कारण कोणतं पुढं केलं तर नथुराम गोडसे यांनी कोर्टात सांगितलं होतं की माझा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संबंध नाही. परंतु याबद्दल धीरेंद्र झा यांनी आपल्या पुस्तकात लिहिलं की गोडसेचे वडील हे टपाल कर्मचारी होते तर आई गृहिणी होती, तर गोडसे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य होता. त्याचबरोबर तो संघाचा स्वयंसेवक देखील होता आणि गोडसेनं त्याच्या कोर्टामध्ये नोंदवण्यात आलेल्या जबाबामध्ये कुठेही तो हिंदू महासभेमध्ये दाखल होण्यापूर्वी तो संघात होता किंवा त्यांनी संघाशी फारकत घेतली आहे असं कुठेही त्याने उल्लेख केलेला नाहीये. तर महात्मा गांधी यांचे खाजगी सचिव असणारे प्यारेलाल नय्यर यांनी महात्मा गांधीच लास्ट फेज या पुस्तकाच्या पान क्रमांक 70 वर लिहिलं की गांधी हत्येच्या 2 दिवस अगोदर म्हणजे शुक्रवारी एक चांगली बातमी मिळणार असे सांगून काही ठिकाणच्या संघाच्या कार्यकर्त्यांना रेडिओ सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले. त्याचबरोबर गांधी हत्येच्या दिवशी काही ठिकाणी मिठाई वाटण्यात आली. तर संघाचं मुखपत्र असणाऱ्या ऑर्गनायझर यामधून 11 जानेवारी 1970ला अग्रलेखातून नथुरामचं समर्थन केल्याचं आढळून आलं. मग नथुराम हा जर संघाचा नव्हता तर त्याच्या पाठीमागं त्याची पाठराखण संघ का करत होता? नेमकं संघाचा तो नव्हता तर त्याची बाजू लिहिण्यामध्ये संघ का व्यस्त होता, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. तर नथुराम गोडसे याचे बंधू असणारे गोपाळ गोडसे यांनी 28 जानेवारी 1994 रोजी फ्रंट लाईन मासिकाला दिलेल्या सविस्तर मुलाखतीत सांगितलं होतं की आम्ही सगळे भाऊ संघाचे कार्यकर्ते होतो. नथुराम, दत्तात्रेय, मी स्वतः आणि गोविंद असे आम्ही संघाचे एकनिष्ठ कार्यकर्ते होतो. किंबहुना तुम्ही असं म्हणू शकता की आम्ही घरात राहत नव्हतो, आम्ही संघामध्येच लहानाचे मोठे झालो, तिथेच आम्ही वाढलो. तुम्ही असंही म्हणू शकता की संघ आमचा परिवार आहे. नथुराम पुढे संघाचा बौद्धिक कार्यवाहक म्हणून काम पाहू लागला. नंतर नथुरामने चौकशी दरम्यान संघ सोडल्याचं सांगितलं होतं, परंतु गांधीजींच्या हत्येनंतर गोळवलकर गुरुजी आणि संघ परिवार अडचणीत येऊ नये म्हणून त्याने असा जबाब नोंदवला असं ते सांगतात. वास्तविक नथुरामने संघाला कधीही सोडचिठ्ठी दिली नव्हती. याच मुलाखतीत गोपाळ गोडसे यांनी अनेक मोठमोठे खुलासे केले आहेत. त्याचबद्दल जर बघितलं तर लालकृष्ण अडवाणी यांनी नथुराम आणि संघाचं काही कनेक्शन नाही असं सांगितलं. याबद्दल जेव्हा गोपाळ गोडसेंना विचारण्यात आलं तेव्हा गोपाळ गोडसे म्हणतात की लालकृष्ण अडवाणींचं हे वक्तव्य भ्याडपणाचं आहे, तुम्ही जा आणि गांधीजींची हत्या करा असा संघानं कोणताही ठराव घेतला नव्हता असं म्हणू शकता, परंतु नथुराम आणि संघाचे संबंध तुम्ही नाकारू शकत नाही असं गोपाळ गोडसे म्हणतात. म्हणजे नथुरामचा सख्खा भाऊ सांगतो की आम्ही सगळे संघाचे होतो आणि आम्ही कधीही संघापासून फारकत घेतली नाही, आणि संघ मात्र सांगतो की नथुरामचा आणि आमचा संबंध नाही. मग खरं कोणाचं मानायचं? बरं ठीक आहे हे सगळं, तरी जेव्हा गांधीजींची हत्या करण्यात आली तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्यात आली. त्यावेळी अन्य कोणत्या संघावर बंदी का घालण्यात आली नाही असाही प्रश्न होतो. मग त्यानंतर आपण जर बघितलं तर गोळवलकर गुरुजींनी 11 सप्टेंबर 1948ला नेहरूंना पत्र लिहिलं. त्या पत्रानंतर त्यांनी सरदार भाईंना पत्र लिहिलं. या पत्रामध्ये त्यांनी भेटीची देखील अपेक्षा केली आणि नंतर 16 ऑगस्ट 1949 रोजी गोळवलकरांनी पटेल यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांनी आपली चूक झाल्याचं देखील मान्य केलं असं तुषार गांधी यांनी आपल्या पुस्तकाच्या let's kill Gandhi याच्या पान क्रमांक 138 वर त्यांनी असं लिहिलं. मग गांधी हत्येनंतर आपण जर बघितलं तर पेढे वाटणं, मुखपत्रातून त्याचं समर्थन करणं, यानंतर अचानक 2014 पासून गोडसेचं उघडपणे गौरव करणं, त्यानंतर जर आपण बघितलं या सगळ्या गोष्टींचा जर अभ्यास केला तर गोडसे हा संघाचा होता म्हणून त्याच्या पाठीमागं उभा राहण्याचे प्रयत्न होते असं आपण म्हणायचं नाही का? महात्मा गांधीविषयी आपले लाख मतभेद आहेत, परंतु कधीही त्यांच्या हत्येचं समर्थन करता येणार नाही, कारण की महात्मा गांधींचं या देशातल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये योगदान आहे म्हणून त्यांचं योगदान कुणीही नाकारू शकत नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये नथुराम गोडसे याच्यावर बायोपिक करणार, दिग्दर्शक काढणार असे म्हणणारे दिग्दर्शक पुढे आले. म्हणजे देशानं नथुरामकडून कोणता आदर्श घ्यायचा, तुम्ही देशाला पुढे काय शिकवणार आहात?
या देशामध्ये नथुरामचं काय योगदान आहे असे अनेक प्रश्न या निमित्तानं उभा राहतात. कधीही हत्याराचं समर्थन करून देश पुढे जात नसतो, म्हणून या हत्येचं समर्थन करणाऱ्या गोडसेचं किती उदात्तीकरण करावं असे अनेक प्रश्न आहेत. परंतु खरंच संघ आणि गोडसे आणि यांच्यातले जर फॅक्ट तपासले तर नथुराम गोडसे हा संघात होता हे आपल्याला मान्य करावे लागेल. पण आपल्याला याबद्दल काय वाटतं की नथुराम गोडसे हा संघाचा होता का? त्याचबरोबर नथुराम गोडसे, संघ आणि गांधी हत्या यामध्ये काही कनेक्शन आहे का, ते आपण कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.